devendra fadnavis साहेब असल्यामुळे maharashtra चं उज्ज्वल भविष्य eknath shinde यांच्या हातून चांगलं घडेल.
फडणवीस सरकार मागल्या 5 वर्षात होतं, त्यांनी काम चांगलंच केलं मागल्या 5 वर्षात.
आपल्या maharashtra त पण मुख्यमंत्री कोणाला करायचं मग आता?
कशाचं?
maharashtra त मुख्यमंत्री
devendra fadnavis.
फिर मैंने तुरंत से आदरणीय devendra fadnavis साहब को फोन लगाया और साहब को बोला, साहब जयंती है, उस दिन प्रधानमंत्री है, आप आना चाहिए, सीएम साहब आना चाहिए. फडणवीस साहब ने एक सेकंड में कहा, मैं आ रहा हूं, और फडणवीस साहब आज यहाँ पर आए.
Devendra ji, you are one of them and we look to you with great expectation. Devendra ji, you are one of them and we look to you with great expectation.
बिना कागदाचा बोलणारा नेता हा आमचा, गर्वाने सांगू शकतो आम्ही कुठल्याही विषयावर. मी तर म्हणतो को देवेंद्र भाऊ, कॉम्प्युटर एकच असतं, तुमच्या डोक्यात काय 15-20 कॉम्प्युटर आहे का याचा मी कायम विचार करत असतो. काय देवानी दिला असेल परमेश्वराचं खरं धन्यवाद दिलं पाहिजे.
मराठा आरक्षणाला खऱ्या अर्थाने चालना दिली ती devendra fadnavis साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस दिली.
maharashtra च्या राजकारणामध्ये मी जर समजा प्रभावशाली अशी जर मुख्यमंत्री पाहिले असेल, मी इथे समोर बसले म्हणून सांगत नाहीये, पण विलासराव देशमुख आणि devendra fadnavis.
देवेंद्रजी यांचं कुशल नेतृत्व आहे, हेच आरक्षण खऱ्या अर्थाने मिळवून देऊ शकेल.
ज्यावेळेस ते आम्ही शिवसेनेत असताना फडणवीस साहेब यांचा अभ्यास, त्यावेळेस आम्हाला आवश्यक असलेली माहिती अनेक वेळा फडणवीस साहेबांच्याकडून आम्ही घेतली आणि सभागृहात मांडली.
आपल्याला वित्त खातं आणि गृह खातं ही दोन्ही खाती मुख्यमंत्र्यांच्या गटाकडे असलीच पाहिजेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ठेवावी, अगर आपल्या विश्वासू सहकार्याकडे द्यावीत. पण हे मित्रपक्षाकडं किंवा दुसऱ्या पक्षाकडे देणं हे अतिशय चुकीचं आहे स्थैर्याच्या दृष्टीनं. जर मुख्यमंत्र्यांना स्टेबल सरकार करायचं असेल तर, आणि ते देवेंद्र फडणवीसने बरोबर केलं, आणि ते devendra fadnavisने बरोबर केलं, त्यांनी बरोबर गृह खातं आणि वित्त खातं आपल्याकडे ठेवलं.
देवेंद्र जी ने जिस तेज गति से मेट्रो का इस काम को बल दिया है, ये बदलते हुए शहरों के जीवन की अनिवार्यता बन गया है.